आए। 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 <coughs> काल माझे मार्गदर्शक आणि सन्माननीय नेते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे रत्नागिरीमध्ये आले होते खरं तर मी त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता परंतु भेट माझी काय होऊ शकली नाही आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की दहा ते बारा पूर्वी भारतीय जनता पार्टीच्या पदाचा राजीनामा त्यांच्याकडे संपूर्ण केला होता त्याचं कारण असं होतं की माझी मुलगी शिवानी सावंत माने जिने उद्धव भाजप ठाकरे या पक्षाकडे उमेदवारी मागितली आणि म्हणून एक नैतिकता बाळगून आपण जिल्हाध्यक्ष आहोत भारतीय जनता पार्टीचा आणि अशा वेळी महायुतीच्या बैठकाला उपस्थित राहणं चुकीच आहे त्याच्याकरता मी त्यावेळी राजीनामा दिला आणि तो राजीनामा मंजूर करावा अशी मी साहेबांना विनंती केली होती परंतु तो, तो काय गेले दहा बारा दिवसात मंजूर झाला नव्हता परंतु काल चव्हाण साहेब स्वतः आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की याच्या पुढे राजेश चव्हाणचा भारतीय जनता पार्टीचा भाग नसेल अर्थात मी स्वतःहूनच राजीनामा त्यांच्याकडे दिला होता मी परत त्यांना विनंती पण केली होती की साहेब बघा माझ्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ नये माझ्यामुळे तुमचं तुम्हाला कुठे गालबोट लागू नये तुमच्यावर की मी जवळचा जवळच असं म्हणून आणि म्हणून मला तुम्ही यातून मोकळं करा असं मी चुपळमध्ये त्यांच्या वैयक्तिक आमच्या खासगी भेटी सांगतो परंतु त्यावेळी आमच्या दोघांच्या चर्चेतनं त्यांनी आपल्याला प्रेसला सांगितलं की हा आता विचाराधीन नाही आम्ही वरती पक्षामध्ये चर्चा करून निर्णय घेऊ त्याप्रमाणे त्यांनी चर्चा केली असेल आणि तो निर्णय झाला असेल परंतु मला जर त्यांनी नुसता फोन जरी करून सांगितला असतं किंवा मला निरोप जरी पाठवला असता की आय तू सदस्य जर पण राजीनामा दे किंवा तुझा मंजूर झालाय तरी मी स्वतः प्रेसला सांगितलं असतं की मी राजीनामा दिला होता तुम्ही राजीनामा देऊन मला पक्षानं पण सदस्यत्वाचं रद्द केलेलं आहे हे मी स्वतःहून सांगितलं असतं त्यांना एवढ्या नगर परिषदेच्या या धामधुमीमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते साधारणपणे महाराष्ट्रामध्ये तीनशे साडेतीनशे नगर परिषदेच्या निवडणूक आहेत अशावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी त्यांना एवढा जाणं घेणं वेळ खर्ची घालवणं हे मला काय बरोबर नाही वाटलं कारण काय मी एवढा फार मोठा काय मोठा नेता नव्हतो किंवा काय नव्हतं मला एक नुसता जरी त्यांनी कॉल केला असता की राजेश तुला पदमुक्त करण्यात येत आहे किंवा पक्षातून पण मुक्त करण्यात आहे दुसऱ्या मिनिटाला जाऊन मी तुमच्या इथं प्रेस घेऊन सांगितलं असतं मला मेसेज साहेबांचा मिळालं आहे मी मग आजपासून भारतीय जनता पार्टीचा सदस्य नाही परंतु ते आले ते एवढं सगळी व्यस्त कार्यक्रमातून आले की स्वतःहून आले की कुणी आणलं हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझं त्यांच्यावर असलेलं प्रेम किंवा त्यांचं माझ्यावर असलेलं प्रेम त्यांनी व्यक्तच केलं की राजेश हा मित्र म्हणा पाठ वेगळा आहे त्यांनी स्वतःच पहिलं सुत्र सुरुवातीच्या त्यांनी सांगितलं आणि माझं म्हणून तुम्हाला मी सांगतो मी भले जरी त्यांनी मला पार्टीतून काढला असेल मग काय असेल त्यांच्याबद्दल जो आदर मला आहे तो कायमस्वरूपी राहणार कारण त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला त्यामुळे मी नगरसेवक होतो एक वर्ष झालं होतं माझं उपनगरसेवक होतो परंतु ज्या राजकीय तात्विक गोष्टी मला पटल्या नाहीत म्हणून बाहेर पडलो त्यावेळी त्यांनी मला पार्टीमध्ये घेतला एकदा नव्हे दोनदा त्यांनी मला जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली विश्वासाने दिली आणि त्याच्यामुळे त्यांच्या कुटुंबातला एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याबरोबर कायम राहिलो नुसतंच पार्टीमध्ये नव्हे तर त्यांनी मला माझ्या वैयक्तिक सुद्धा अनेक वेळा मला मदत केली मला नेहमीच त्यांनी एक कुटुंबाचा ते सदस्य म्हणून एक वेगळी वागणूक दिली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असं ओळखलं जायचं की राजे चव्हाण रवींद्र चव्हाणांचा एकदम जवळचा माणूस एवढं माझं त्यांचं नातं होतं आहे आणि राहील मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन नाती जपणारा माणूस आहे माझं त्यांचं नातं जे आहे ते बंधुदुर्दैव असं नाटक आहे ते माझे गुरुबंधू सारखेच आहे त्यामुळे भले जरी मला त्यांनी पार्टीतनं बाजूला केलं असेल तरी माझी नाती ही मी कधीच तोडत नाही आणि ती कायमस्वरूपी त्यांच्या बाबतीत राहील त्यांच्या आदर्शावर पाऊल ठेवूनच भविष्यामध्ये जे काम मी पंचवीस वर्षापूर्वी हाकत घेतलं एक सामान्य कार्यकर्त्यापासून सुरुवात केली तेच काम आज निरंतरपणे सुरू राहील रत्नागिरीच्या जनतेकरता भले जरी मी पदाधिकारी नसलो तरी सुधा राजेश सावंत म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी रत्नागिरीच्या लोकांसाठी मी अवेलेबल असेल याची खात्री या निमित्तानं आपल्या सर्वांना मी देतो त्यातूनच भविष्यातल्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजच सांगून टाकतो की पक्षाचं बंधन होतं माझ्यावर म्हणून मी कालपर्यंत कुठेही प्रचारात नव्हतो मी माझ्या मुलीचा फॉर्म भरायला सुद्धा गेलो नाही तर मला विनंती केली होती की फॉर्म भरायला तरी या म्हणून मी गेलो नव्हतो कारण का पार्टीमध्ये मी असल्यामुळे मी त्या गोष्टी करत नव्हतो पर परंतु आता पार्टीनेच मला मोकळं केलं असल्यामुळे मी आजपासून तिच्या प्रचारात पूर्णपणे <laughs> सहभागी होणार भाजप पूर्णपणे